मागील काही दिवसांपासून प्रेम प्रकरणामुळे होणाऱ्या हत्यांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आता हरियाणातील रोहतकमधून एक अत्यंत धक्कादायक आणि क्रूर घटना समोर आली आहे. या प्रकरणात बाबा मस्तनाथ विद्यापीठात योग शिक्षक म्हणून काम करणाऱ्या जगदीप याचं प्रेम प्रकरणातून अपहरण झालं आणि त्यांना तब्बल एकसष्ट किलोमीटर दूर चरखी दादरीच्या पंतावास गावामध्ये जिवंत पुरण्यात आलं. या घटनेमागचं नेमकं सत्य काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. योग शिक्षक असलेला जगदीप हा मूळचा झज्जर जिल्ह्यातील मोंदोटी गावचा रहिवासी. तो चोवीस डिसेंबर रोजी अचानक बेपत्ता झाला. अपहरणानंतर दहा दिवसांनी त्याच्या कुटुंबियांनी जगदीप हा हरवल्याची पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली, पण तब्बल तीन महिने कोणताही ठोस पुरावा किंवा माहिती पोलिसांच्या हाती लागली नाही. अखेरीस पोलिसांनी कॉल रेकॉर्डच्या आधारे तांत्रिक तपासाला सुरुवात केली आणि चोवीस मार्च रोजी त्याचा मृतदेह सापडला. पोलिसांच्या तपासातून एक खळबळजनक माहिती आता समोर आली. ज्या घरामध्ये जगदीप भाड्याने राहत होता तिथे त्याची एका महिलेशी मैत्री वाढली होती, पण ही महिला मात्र विवाहित होती. कालांतराने त्यांचं नातं प्रेमामध्ये बदललं. एका दिवशी या प्रेम प्रकरणाचा पर्दाफाश झाला आणि त्यानंतर ही भयानक घटना घडली आहे. जेव्हा या महिलेच्या पतीला हे प्रेम प्रकरण समजलं तेव्हा त्याने आपल्या काही साथीदारांना सोबत घेऊन जगदीपचं अपहरण केलं. त्यानंतर त्याला बेदम मारहाण करण्यात आली, त्याचे हातपाय बांधले गेले आणि नंतर सात फूट खोल खड्ड्यामध्ये जगदीपला जिवंत गाडण्यात आलं. हत्येमागची ही क्रूरता पाहून अगदी कोणाच्याही मनाला धक्का बसेल. या हत्याकांडात हरदीप आणि धरमपाल या दोन मुख्य आरोपींना पोलिसांनी आता अटक केली आहे, तर इतर संशयितांचा शोध अजूनही सुरू आहे. पोलीस अधिकारी कुलदीप सिंह यांनी सांगितलं की आरोपींची सध्या कसून चौकशी सुरू आहे आणि लवकरच या प्रकरणातील सगळी सत्यता उघड होणार आहे. पण एक प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे, ही हत्या फक्त प्रेम प्रकरणामुळे झाली की यामागे आणखी काही रहस्य दडलंय? पोलिसांचा पुढील तपासच यावर प्रकाश टाकणार असल्याचं पोलीस अधिकारी कुलदीप सिंह यांचं म्हणणं आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओवर कमेंटच्या रूपामध्ये प्रतिक्रिया द्यायला विसरू नका.